हाय अर्पिता.
हाय.
कशी आहेस तू?
मी तर एकदम मजेत आहे.
गुड मॉर्निंग तुला सकाळ सकाळ.
गुड मॉर्निंग राहू द्या. ऐका मला काय म्हणायचंय.
हा. काय ग?
मला असं कळालंय.
हा.
तर मी असं ऐकलंय तुझा नवरा खूप हुशार आहे असं ऐकलंय मी.
हो आहेच मग, मी कशात कमी आहे?
ओ असं नाही, तुम्हाला लय हुशार आहे म्हणले तुम्ही लयच ओव्हर स्मार्ट बिहेव करता, तर त्याच्यामुळे मला काय म्हणायचं माहिती आहे का तुम्हाला?
हा.
तर मला पण बघायचं किती नेमकं डोकं किती आहे तुम्हाला. तर मला सांगा सफरचंदाला देठ का असते?
अगं अर्पिता, असलं ते काय म्हणते ते बारक्या लेकरांचा प्रश्न बारक्या लेकरांनाच विचारत जा, मला विचारत जाऊ नको.
ओ हो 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 हो.
काय झालं?
बारक्या लेकरांना काय कळत नाही. बरोबर, बारक्या लेकरांना कळते, मग ते तुम्हाला का कळत नाही?
कोण म्हणतं कळत नाही मला?
मग तेच मी विचारलं.
जरा माझ्या माझ्या लेवलचा प्रश्न विचारत जा, कळालं का?
नाही, बारक्याच्याच लेवलचं विचारते आधी, म्हणजे तुम्हाला किती येते बघायला कळतंय की, मग मोठ्याचा विचार पुन्हा करते की मी.
मग
मला आधी बारकं सांगा.
हा.
हा सांगा लवकर.
काय सांगायचं होतं नेमकं?
हा, बारक्या लेवलचं येत नाही, मग मोठ्या लेवलचं कधी यायचं तुम्हाला?
अगं तसं नाही, नेमकं काय विचारलं होतं?
मला सांगा सफरचंदाला देठ का असतंय?
अगं अर्पिता, मला सांग, जसं की तू जीवन जगती, बरोबर का?
हा.
तुला कशा हवेची गरज आहे?
ओ हं.
हाय का नाही?
हाय.
तशी त्या सफरचंदाला त्या देठाची गरज आहे, कळालं का?
पण का हाय गरज?
त्याच्यामुळं जशी तुला हवेची
मला सांगा, बायकोला कशी नवऱ्याची गरज आहे तशी देठाची सफरचंदाला गरज आहे.
हा.
म्हणून सफरचंद माणूस खातो, माणसाला पण गरज आहे. मग त्याने यायचं कसं? मग तो हळूच येतो देठ घेऊन.